Good morning. काल आपण अळीवाचे लाडू पाहिले होते, म्हणजे अर्धी रेसिपी पाहिली होती. आता हा अळीव आमचा नारळाच्या किसामध्ये चांगला भिजलेला आहे आणि आईने याच्यामध्ये आता गूळ घातलेला आहे. ही माझी आई, नेहमी माझ्या रेसिपी तुम्ही पाहता, माझ्या आईची अळीवाची लाडूची रेसिपी फेमस आहे. कालथा घे, म्हणजे हात नाही भाजणार. जुन्या माणसांचे हात पोळलेले असतात, त्यामुळे त्यांना कालथ्याची चमच्याची गरज नसते. हे टाकतेस ना त्यात?
हां, गूळ मऊ, पण तुला गूळ किती पाहिजे?
हां, मला जरा गोड लागतं.
तुला लागते गोड.
हां, हे घे ना, आता ते घाल त्यात.
हां, घालते ना, गूळ विरघळू दे.
हां, आई आधी गूळ विरघळून घेत आहे आणि गूळ विरघळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे अळीव टाकणार आहे. ह्याच्यात पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आपण कशाचसाठी, फक्त ओल्या नारळाच्या ह्याच्यामध्ये भिजणार आहे. मी बरेच ठिकाणी असे काही गृहोद्योगाचं किंवा जे स्टॉल असतात दिवाळीनिमित्त तिथे अळीवाचे लाडू बघितले, पण माझी आई आणि मी जसे बनवते तसे लाडू होत नाहीत. मलाही आईकडून मी लाडू शिकलेली आहे, पण मी नाही बनवत, मला वेळ नसतो. आमचं कसं आईची देऊळकी आहे तिकडे गावाला, मग तिकडे जेव्हा नारळ मिळतात तेव्हा आमच्या गुरुवांच्यात हे अळीवाचे लाडू केलेच जातात, कारण देवळातले नारळ असतात, फक्त गूळ आणि अळीव आणायचा असतो. मग आई दरवेळेला नारळ घेऊन येते आणि माझ्यासाठी भूक लाडू बनवत असते, कारण शाळेची एवढी घाई असते, कधी कधी हातातोंडाची गाठ होत नाही, बनवायलाही काही वेळ भेटत नाही, तेव्हा हे आईचे लाडू उपयोगी येतात. दरवेळेला ती आली आमच्या तिन्ही मुलींकडे की हे लाडू बनवतच असते. तुम्ही आता हे लाडू पूर्ण झाल्यानंतर तुमच्याकडशी मी शेअर करते. आता हे मोदकासारखंच सारण आपण परतवून घेणार आहेत, जसं मोदकाचं कसं खोबरं आणि गूळ परतवतो. आई याच्यामध्ये वेलची घालणार आहेस ना? वेलचीची पावडर आहे आपल्याकडे, एक मिनिट.
हं, दे ना नंतर.
ही वेलचीची पावडर नंतर वरून घाल. अशा प्रकारे लाडूचं तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये गॅसवर हलवलेलं आहे. आता गॅस बंद करून टाकाई, गॅसचा बर्नर तापलेला असतो. आता हे ज्याच्यामध्ये आम्ही नारळ भिजत घातला होता, नारळ अळीव, तेच भांडं ठेवलेले आहेत, लाडू ठेवणार आहोत. आता फक्त थोडं थंड झाल्यावर लाडू वळणं बाकी आहे. अशी माझ्या आईची ही सुंदर रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तुम्ही पण करून बघा. आता तुम्ही पाहू शकता की लाडू तयार झालेले आहेत. बाकीचं मिश्रण कढईमध्ये थंड होत आहे, पण व्हिडिओ पूर्ण करून तुम्हाला लवकरात लवकर सेंड करायचे आहे की जेणेकरून तुम्हीही असे लाडू बनवू शकता. माझी आई खूप छान असे लाडू वळत आहे, खूप सुंदर. माझ्या आणि माझ्या आईच्या नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अळीवाचे लाडू.